भांड्यांचा संच घेण्यासाठी नंदुरबार जिल्ह्यातील धडगाव तालुक्यात महिलांची प्रचंड गर्दी बघायला मिळाली. भांड्यांचे संच वेळेवर मिळत नसल्यानं या महिला आक्रमक झाल्या. भांड्यांचे संच घेण्यापासून रात्रीपासून महिलांची मोठी गर्दी होती. ऑनलाईनच्या नावाखाली महिलांकडून पाचशे ते हजार रुपये घेतले जात असल्याचा आरोपही या महिलांकडून करण्यात आला. बांधकाम कामगार मंडळाच्या वतीनं वाटप केल्या जाणाऱ्या भांड्यांच्या संचची वेबसाईट बंद असल्याचा मात्र या महिलांना फटका बसत असल्याचं चित्र आहे. भांड्यांच्या संचासोबत फोटो काढून ऑनलाईन अपलोड करण्यात येतो, मात्र प्रत्यक्षात भांड्यांचे संच दिला जात नसल्याचा गंभीर आरोप या महिलांकडून करण्यात आला आहे.
एजर हेकोतला के आमु बासने फकोत फोटो काढितलेतला मग कोडप हजार रुपया कोडप पंधरा कोडप बेन हजार मागितलेतला. ती यहाँ बसिया जा आपले ना ती यहाँ भांडे आपी देतला आणि एहलेच फोटो काढीत कोईत ना मग भांडे ने.
आम्हाला फक्त ही पावती देत आहे आणि फोटो काढून घेत आहे भांड्यासोबत. मग ही पावती दिला दिली.
काल दिवसभर साईट बंद होती. रात्री साडेसात आठ वाजता साईट सुरू झाली आणि इथं काल पावसामुळे गोडाऊनला माल येऊ शकला नाही. आमचं गोडाऊन शहाद्यामध्ये आहे आणि मी काल अ, गुप्ता भाऊंकडे निरोप दिला होता, अठ्ठावीस तारखेला लाभार्थ्यांना भांडे मिळतील असं. आता गाड्या भरून पाठवलेल्या आहे, गाड्या येत आहेत थोड्या वेळात, एक पाच सहा वाजेपर्यंत सगळ्यांना भांडे मिळतील. काल जी गैरसोय झाली सगळ्यांना, ही आपल्या सेंटरलाच नाही, ही संपूर्ण महाराष्ट्रात झालेली आहे. संपूर्ण महाराष्ट्रात साईट चालू बंदमुळे गोंधळ झालेला होता सगळा. अपॉइंटमेंटची साईट पण अजून सुद्धा बंद आहे अपॉइंटमेंटची साईट, आणि के वाय सी करायची साईट चालू बंद चालू बंद स्लो होती, त्याच्यामुळे खूप वेळ लागतो आहे. आणि आज आपण दोन ऑपरेटर बसवले तेवढ्यासाठी. आजचा आपला तीनशे नव्वदचा आपला अपॉइंटमेंट आहे, संध्याकाळपर्यंत सगळे होऊन जातील.
सर, कालची पण दोनशे दोनशेची अपॉइंटमेंट होती सर. आणि एकशे काल रात्री बारा वाजेपर्यंत लोक इथं थांबले, काही लोक इथं झोपलेले आहेत सर रात्री, आणि महिला वर्ग पण इथं होते.
एकशे पासष्ट होती काल. काल एका काल साईडच बंद होती दादा. आपला तुम्ही माहिती घ्या, साईडच बंद होती काल.
आणि सर, भांडे तर वाटप करत नाही तुम्ही, फक्त भांड्यासोबत ऐकून घ्या सर.
भांडे काल ऐकून घ्या, भांडे इथं स्टॉकला नाहीये, शहाद्याला गोडाऊन आहे.
मग तुम्ही भांड भांड्या
आता काल पावसामुळे गाडी भरू शकली नाही, पाऊस होता काल.
सर, तुम्ही भांड्यासोबत सर
नाही, ताडपत्री नाही टाकू शकत का सर तुम्ही?
भाऊ माणसं बी लागता ना गाडी भरायला,
मग तुम्ही कॉन्ट्रॅक्ट घेतला तेवढं करायला पाहिजे ना.
माणसं बी लागता ना.
माणसं लागतं म्हणजे ठेका ठेका घेतला मग तुम्हाला माणसं.
सर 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 ऐका ना, तुम्ही भांड्यासोबत येऊन अ, लोकांचे फोटो काढताय, थंब घेताय, परंतु भांडे काही देत नाही.
आज संध्याकाळपर्यंत भेटून जाईल तुम्हाला. मग आता ते
वाटप केलं
मग असा कसा नियम आहे सर की पहिले तुम्ही थंब काढा आणि
केवायसी केल्याशिवाय भांडे देता येत नाही ना असं बी.
मग केलं ना सर काल.
पण तुम्ही भांड्यासोबत फोटो घेऊन येताय.
इकडे सर, केवायसी
आम्हाला भांडे येत आहे ना दादा, भांडे येत आहे स्टॉकला.
आणि लोगो वाढा सर.
केली इकडे इकडे लगेच द्यायला पाहिजे, असा नियम आहे का नाही?
सर, लोगो वाढा तुम्ही.
आता
लोगो वाढा इथं फास्ट लॅपटॉप पाहिजे, फास्ट तरी पाहिजे.
अठ्ठावीस तारखेपासून आहे ना चार पाच सेट लावतो आपण, दोन दिवस थोडं वाढवा.
चार पाच नाही, वाढवा सहा.
हॅलो.
त्या लक्ष्मण भाऊंना बघ,
सर, तुमची पोस्ट कोणती आहे?
मी कंपनीचा पगारी माणूस आहे.
ब्युरो रिपोर्ट, Apala Khabrya news, Nandurbar.